तर सोलापुरात उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या गाड्यांचा ताफा अडवण्याचा धनगर समाज बांधवांकडून प्रयत्न करण्यात आलाय. धनगर समाज बांधवांच्या वतीनं काळे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला. तसंच गाड्यांच्या ताफ्यासमोर धनगर समाज बांधवांनी भंडारा देखील उधळलेला आहे. धनगर समाज बांधवांना पोलिसांनी आता ताब्यात घेतलेला आहे. या क्षणाची एक मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. ताफा अडवणारे आंदोलक आता पोलिसांच्या ताब्यात आहेत. धनगर आंदोलकांकडून ताफा अडवण्याचा प्रयत्न. फडणवीसांचा ताफा सोलापुरातनं जात होता आणि त्याच वेळेला त्यांचा ताफा धनगर समाज बांधवांकडून अडवण्यात आला. धनगर समाज बांधवांच्या वतीनं काळे झेंडे देखील दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला. सौरभ मागमारे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडले गेले आहेत. सौरभ, नेमकं काय घडलं?
उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांची आज मंगळवेढा येथे सभा होणार होती आणि सभा आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis हे सोलापुरातील विमानतळापासून निघत असताना मध्येच वाटत धनगर समाज बांधवांनी त्यांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न केला. तसेच काळे झेंडे दाखवत रस्त्यावरती भंडारा देखील उधळला आहे. पोलिसांनी त्यांना घटनास्थळावरून ताब्यात घेतलेला आहे. सौरभ,
यावर लक्ष ठेवून असा त्याचे अपडेट्स आम्ही घेऊ. तुर्तास धन्यवाद. दरम्यान आपण बघतोय ताफा अडवणारे आंदोलक आता पोलिसांच्या ताब्यात आहेत. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. दृश्यांमध्ये आपण बघू शकतोय कशा पद्धतीनं आंदोलकांना अडवण्यात आलंय. आंदोलकांनी भंडाऱ्याची उधळण सुद्धा केलेली आहे. फडणवीसांचा ताफा सोलापुरातनं जात असताना धनगर समाज बांधवांकडून हा ताफा अडवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय आणि या आंदोलकांना ताब्यात देखील घेण्यात आलेला आहे. आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय या क्षणाची ही ताजी दृश्य आहेत. आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर आपण बघतोय धनगर समाज बांधवांना आता ताब्यात घेण्यात आलेला आहे. काळे झेंडे फडणवीसांना दाखवत त्यांचा निषेध देखील करण्यात आलेला आहे. सोलापुरात उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांचा कार्यक्रम आहे आणि त्या निमित्तानं सोलापुरातनं हा ताफा जात होता आणि त्यावेळी धनगर आंदोलकांनी हा ताफा अडवण्याचा प्रयत्न केला.